Advocate Ashim Sarode सारख्या आंबेडकरवादी वकिलाला टार्गेट करणं दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रातल्या, देशातल्या अनेक मुद्द्यांवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. Advocate Ashim Sarode एक दलित आंदोलक आहे. मॉब लिंचिंग, दलित अत्याचार, महिला अत्याचार, संविधान वाचवण्याची लढाई, आरक्षण वाचवण्याची लढाई, ओरिजिनल आंबेडकरवादी वकील आहे, अभ्यासक आहे आणि त्याला टार्गेट होतंय हे अतिशय शोकांतिक आहे. परवाच उरणच्या यशस्वी शिंदेसाठी सुद्धा त्यांनी लढा सुरू केलेला आहे. अनेक पुढारी तर त्या पीडित कुटुंबाला भेटले सुद्धा नाहीत. आसिम सरोदे सारख्या वकिलाला जर आपण निराश केलं तर दलित आंदोलनाचा मोठा आवाज आपण गमावू. माझं आव्हान असेल की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असू द्या, परंतु अनेक वेळा त्यांच्या सोबत बसून आपण सर्वांनी आंदोलन आणि मुद्दे हाताळलेले आहेत. अचानक त्यांना विलन करून या ठिकाणी टार्गेट करणं चुकीचं आहे. हा दलित आंदोलक, आंबेडकरवादी आंदोलक, बाबासाहेबांचा पाईक आपण गमावू नये आणि त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना आसिम सरोदेंच्या बाजूने आहे आणि लवकरच शेकडो कार्यकर्ते घेऊन संविधान रक्षक, आरक्षणवादी रक्षणकर्ता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा आंदोलक म्हणून आम्ही मोठ्या ताकदीने त्यांचा सत्कार सुद्धा करणार आहेत. आर एस एस आणि भाजपा आणि त्यांचे सहकारी राहुल गांधीच्या स्टेटमेंटला चुकीच्या पद्धतीने मांडणी करून त्यांना आरक्षण विरोधी घोषित करत आहेत. आम्ही राहुल गांधीचे वकील नाहीत, राहुल गांधीचे प्रवक्ते सुद्धा नाहीत, परंतु भाजपा ही आरक्षणवादी कधीपासून झाली याचं त्यांनी उत्तर द्यावं. राहुल गांधींनी त्या इंटरव्ह्यूमध्ये दलित आणि आदिवासी उच्च पदावर नाही याची खंत व्यक्त केली आणि असमानता आणि जातीवाद जोपर्यंत राहील तोपर्यंत आरक्षण राहील ही त्यांची इनडायरेक्ट भूमिका होती. केवळ राजकारणासाठी बुद्धी गहाण ठेवायची हे दुर्दैव आहे. आणि भाजपा काल आरक्षणाच्या बचाव म्हणून आंदोलन करत असताना याच मोहन भागवतांनी आरक्षणाच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, त्यावेळेस भाजपाने विरोध का केला नाही? आरक्षण विरोधी स्टेटमेंट नंतर बिहारमध्ये सत्ता आली नाही, त्यानंतर यांचं डोकं ठिकाण्यावर आलं संविधान बदलायला निघाले होते, केंद्रात जनतेने नाकारलं, तेव्हा आज नतमस्तक व्हायला लागले. त्याच्यामुळे यांचे मनसुबे या देशात आरक्षणाच्या विरोधात जर कोण असेल तर आर एस एस आहे, बीजेपी आहे, दुसरं कुणीही आरक्षणाच्या विरोधात नाही. चुकीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत विकासाचे मुद्दे नसल्यामुळं विकास यांचा हरपलेला आहे. दलित महिला असुरक्षित झालेला आहे. दलित आदिवासी महाराष्ट्रातून भाजपाला हद्दपार करण्याच्या तयारीत आहे. एकीकडे नितेश राणे हिंदू राष्ट्राची भाषा करतायत, हिंदूंनी हिंदूशी व्यवहार करावा असं असणारं असंवैधानिक स्टेटमेंट करतात, त्या विरोधात कुणीही बोलत नाही, आंदोलन करत नाही. त्यांच्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस त्याबद्दल खुलासा करत नाहीत. हिंदू राज्य निर्माण होण्यापासून जर वाचवायचं असेल तर महाराष्ट्रात पुन्हा भाजपाला येऊ देऊ नका. हे षडयंत्र आहे, खुनशी षडयंत्र आहे आणि या खुनशी षडयंत्राच्या नादामध्ये पुन्हा जर भाजपा आली तर हे राज्य धर्मराज्य झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आंबेडकरवादी समूहाने बिलकुल दिशाभूल न होता या ठिकाणी भाजपा आणि आर एस एस हाच आपला वैचारिक शत्रू आहे हे ठामपणे खूणगाठ बांधावे.